भारतीय जनता पार्टीमधून तुम्ही उमेदवारी अर्ज भरलेला आहे, काय भावना व्यक्त कराल आणि नागरिकांना काय आव्हान करताय?
नमस्कार, माझं नाव विजयश्री संतोष पाटील. मी या निवडणुकीला उभी असताना प्रभाग 1चा विकास कसा होईल या उद्देशाने उभी आहे आणि आमचे प्रभाग 1मध्ये सगळे भाविक उत्सुक आहेत की आम्ही चारही उमेदवार उभे असावा आणि त्यांचा विजय होईल अशी अपेक्षा आहे.
दीपक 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 दीपक.
दीपक शेठ, आपण काय सांगाल? आज आपले सहकारी मॅडम आज प्रभाग क्रमांक 1 मधून उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे, कशा प्रकारच्या भावना व्यक्त करताय, नागरिकांना काय आव्हान करताय?
आज प्रभाग 1 मध्ये भारतीय जनता पार्टीचे चारही उमेदवाराही फॉर्म भरलेला आहे. त्याच्यामध्ये विजयश्री संतोष पाटील, लीना नंदकुमार म्हात्रे, संतोष बाबुराव भोईर, नितेश बालकृष्ण भोईर पाटील याही चार उमेदवाराही महायुतीच्या चारही उमेदवाराही फॉर्म भरलेला आहे. तर आमचा एकच ध्येय आहे की प्रभागाचा विकास कसा होईल आणि मी प्रभागाचा एक अध्यक्ष आहे, त्या नात्याने मला त्या चारही उमेदवार कसे निवडून येतील यासाठी माझा सातत्याने प्रयत्न राहील.
पाहायला गेलं तर विरोधकांना काय आव्हान असेल आजच्या आपल्या?
विरोधकांनी या 5 वर्षात, मागील 5 वर्षात काहीही काम नाही केले. त्यांचे 3 नगरसेवक होते, त्याही कोणा जनतेचा काही विकास केलेला नाही. त्यामुळे आज जनता त्यांना त्रस्त झालेली आहे. त्या जनतेची एकच इच्छा आहे की आज चारही उमेदवार बीजेपीचेच आता यावा आणि आमच्या प्रभागाचा विकास व्हावा.
कुठले प्रश्न घेऊन परिसरामध्ये तुम्ही प्रचारासाठी जाणार आहात?
सर्वात मोठा प्रश्न म्हणजे पाण्याचा प्रश्न आहे. आम्ही त्याच्या पाठपुरावा करून एका वर्षामध्ये त्या पाण्याचं कसं नियोजन करू यासाठी पाठपुरावा करू.
काही जवळ मध्ये या, या. तुम्ही सर, काय सांगाल? आज आपले सौभाग्यवती यांना भारतीय जनता पार्टीमधून प्रभाग क्रमांक 1 मधून उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे आणि एक सरपंच म्हणून आपण राहिलेला आहात आणि प्रभागाचा विकास करण्यासाठी आपण कशा प्रकारचं पाऊल असणार आहे?
पहिल्यांदा मी सांगतो, माझी मिसेसला उमेदवारी अर्ज दाखल करा, तिला 10 वर्षाचा अनुभव आहे ग्रामपंचायतीमध्ये आणि ती एकदम सतर्क असल्यामुळे आणि प्रभाग 1चा विकास कसा होईल हे आमचं उद्दिष्ट असणार. प्रथमतः मी गावाचा बऱ्यापैकी प्रश्न सोडवलेला आहे. पहिल्यांदा म्हणजे पाण्याचा प्रश्न, रस्ते, गटारे अशी बरीच कामं मी विकास कामं केलेली आहेत. आणि नंतर आता प्रभाग 1चा ज्या मागच्या नगरसेवक कधी कोरोना काळात कुठं फिरकले नाहीत, आणखी बऱ्याच लोकांच्या समस्या काय हे नगरसेवक इकडे आता गावोगाव स्ट्रीट लाईट, रस्ते अशा बऱ्याच सुविधा आपण करून घेतलेल्या आहेत. त्यामुळं मला ज्या प्रभाग 1 मधून बऱ्याच लोकांची पसंती असल्यामुळे मी माझ्या मिसेसला उमेदवारी हे केलेली आहे.
सर, आपल्या प्रभागातील जे नागरिक आहेत, वोटर आहेत, त्यांना काय आव्हान करता याच्या प्रसंगी?
वोटरांना
वोटरांना आम्ही हेच
पहिल्यांदा म्हणजे
काम माझे निवडून द्यावं.
जास्तीत जास्त मतांनी निवडून द्यावं. जास्तीत जास्त मतांनी.
हॅलो, वोटरांना मी जास्तीत जास्त मतदानाला कशी याल आणि प्रभाग एकचे चारही नगरसेवक कसे निवडून येतील आणि प्रभागाचा विकास होईल या दृष्टीने आणि वर पनवेल महापालिकेत भाजपाची सत्ता येणार आहे, म्हणून जर चारही नगरसेवक इथले आले तर प्रभागाचा विकास होऊ शकतो.
काय करायचं?